मित्र हो, राज्यात विधानसभांच्या निवडणुका पार पडल्या आणि या निवडणुका ज्या ई व्ही एमवर झालेल्या आहेत त्या ई व्ही एमच्या एकूणच कार्यप्रणालीबद्दल आणि त्यातल्या काही दोषारोपांबद्दल आता सगळीकडे रान उठू लागलेलं आहे आणि त्यामुळे भाजपची दुहेरी कोंडी झाली आहे. एक तर निवडणुका होऊन आज आठ दिवस झाले, सरकार बनत नाहीये. इतकी डोंगरा एवढी मेजॉरिटी असताना किंवा बहुमत असताना सरकार न बनणं आणि दुसरीकडे ई व्ही एमच्यासाठी baba adhav यांच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यानं वयाच्या पंच्याण्णवव्या वर्षी निवडणूक यंत्रणेवर आणि निवडणूक प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत आत्मक्लेश आंदोलन सुरू करणं, यातून भाजपची कोंडी किंवा भाजपची अडचण ही आणखी काही काळ अशीच राहणार असं चित्र दिसतंय. आता baba adhav यांना मिळणारं जे समर्थन आहे त्याचा भाजपला नेमका किती त्रास होतोय हे बघायचंय. संक्षिप्त स्वरूपात आपण याच्यावर एक दृष्टिक्षेप टाकणार आहोत. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, बऱ्याच वेळेला आपल्यापैकी अनेक मंडळी पैसे कमवतात. कधी कधी ते पैसे आपण खूप कमवतो, मग त्यासाठी टॅक्स द्यावा लागतो, मग चार्टर्ड अकाउंटंट नेमावा लागतो, त्याच्याकडून ते सगळी प्रक्रिया करून घ्यावी लागते. आणि बऱ्याच वेळेला असं वाटतं की ही करांची कटकट, चार्टर्ड अकाउंटंटचं नेमणं इतकंच नव्हे तर आलेलं उत्पन्न कसं वेगळ्या वेगळ्या स्वरूपात दाखवायचं याचा एक डोक्याला त्रास होऊन जातो. आपल्यापैकी अनेकांनी या वाढत्या उत्पन्नाबद्दल किंवा या वाढत्या सगळ्या गोष्टींबद्दल अनेक गोष्टींचा किंवा समस्यांचा सामना केला असेल. आता सध्या भाजप अशाच पद्धतीचा सामना करते. राज्यात विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत आणि या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी महायुतीला दोनशे बत्तीस जागा मिळालेल्या आहेत. इतकं डोंगरा एवढं जे काय बहुमत आहे किंवा जी मेजॉरिटी आहे किंवा संख्याबळ आहे त्याचं काय करायचं आणि कसं नेमकं सत्तेला सामोरं जायचं, सरकार कसं बनवायचं हे काही आता भाजपला कळेनासं झालेलं आहे. कारण आठ दिवस झाले तरी मुख्यमंत्री पदाचा तिढा सुटत नाहीये, मुख्यमंत्री पदाचा उमेदवार ठरत नाहीये. आणि मग अशा वेळेला पुण्यासारख्या सांस्कृतिक नगरीमध्ये baba adhav यांच्यासारखे वयोवृद्ध सामाजिक कार्यकर्ते किंवा ज्यांना समाजाची एक वेगळी बांधिलकी, एक वेगळं एक वेगळं समर्थन आणि पाठिंबा आहे, अशा सद्ग्रस्तांनी महात्मा फुले जयंतीच्या निमित्ताने आत्मक्लेश आंदोलन महात्मा फुले वाड्यावर सुरू केलेलं आहे. आणि आता त्या आंदोलनाला पाठिंबा मिळताना दिसतोय. sharad pawar तिथे पोहोचले, त्या पाठोपाठ उद्धव ठाकरे पोहोचणार आहेत. अर्थात आता आपल्यापैकी काही लोक असं म्हणतील की ही विरोधकांनी भरवलेली शाळा आहे. आपण काही मिनिटांसाठी जर त्याचा एक विचार केला की ही विरोधकांनी भरवलेली शाळा आहे, तर व्ही व्ही पॅटच्या फेर तपासणीसाठी किंवा तिच्या परी त्याच्या परीक्षणासाठी राज्यातल्या बावीस उमेदवारांनी आणि तेही नामवंत किंवा महत्त्वाच्या उमेदवारांनी आपले अर्ज भरलेले आहेत. आता या व्ही व्ही पॅटमध्ये होतं काय, याच्या या व्ही व्ही पॅटची जी काही तपासणी आहे ती करण्यासाठी एका निर्धारित कालमर्यादेमध्ये आपल्याला अर्ज करावा लागतो आणि त्यासाठी सत्तेचाळीस हजार दोनशे इतकी एक फी असते. पण त्याचबरोबरीने इतर आणखी सविस्तर तपासणी करण्यासाठी मुंबई ठाण्यातल्या काही उमेदवारांनी आपले पैसे देखील भरलेले आहेत. भाजपचे एक नेते रवींद्र चव्हाण यांच्या विरोधात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे जे काही उमेदवार आहेत डोंबिवलीतले दीपेश म्हात्रे, त्यांनी अशा स्वरूपात जिल्हाधिकारी कार्यालयाकडे चार लाख बहात्तर हजार रुपयाचा भरणा केलेला आहे. त्यानुसार त्यांना त्यांनी सुचवलेल्या दहा वेगवेगळ्या ठिकाणच्या व्ही व्ही पॅटची तपासणी करण्यात येणार आहे. एका ठराविक वेळेमध्ये लाखो मतांचा जो झालेला वर्षाव आहे किंवा लाखो मतांचं जे काही नोंदणी झालेली आहे ती काहीशी चक्रावणारी आहे. आणि त्यामुळे बघा, हे फक्त भाजपवाल्यांनीच केलंय का तर नाही, निवडणुकीत पराभव झाल्यानंतर अगदी जाहीरपणे आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून देणारे भाजपचे नगरमधले नेते राम शिंदे यांनी देखील यासाठीचा अर्ज केलेला आहे. मग त्यामध्ये माजी खासदार राजन विचारे आहेत, स्वर्गीय आनंद दिघे यांचे पुतणे ज्यांनी एकनाथ शिंदेच्या विरोधात उमेदवारी अर्ज भरला होता आणि निवडणूक लढली होती ते केदार दिघे आहेत, क्षितिज आणि हितेंद्र ठाकूर हे पिता पुत्र आहेत, त्याचप्रमाणे राणी लंके खासदार निलेश लंकेंच्या सौभाग्यवती आहेत, एम के मडवी हे नवी मुंबईतले उमेदवार आहेत जे गणेश नाईकांच्या विरोधात लढत होते, बाळासाहेब थोरातांनी सुद्धा अर्ज केलेला आहे. अशा एकूण बावीस उमेदवारांनी अर्ज केलेला आहे की या व्ही व्ही पॅटची तपासणी केली जायला हवी. आता baba adhav यांनी जे आंदोलन सुरू केलेलं आहे आत्मक्लेश आंदोलन, तर या आत्मक्लेश बघा, भाजपने एक गोष्ट ठरवलेली आहे की कोणतंही आंदोलन झालं की ते एकतर चिरडून टाकायचं, त्याही आधी त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं आणि दुर्लक्ष करून जरी ते आंदोलन थांबत नाही असं लक्षात आलं की मग ते चिरडून टाकायचं. मग ते पुरस्कार विजेत्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या कुस्तीगिरांचं असू द्या किंवा एखाद्या मराठा समाजाचं आंदोलन असू द्या. आणि भाजपची ही जी काही हुकुमशाही आहे असं अनेकांना वाटतं, त्यांच्या विरोधकांना वाटतं आणि वरकरणी आपल्याला तसं दिसतंय. गौतम अदानींच्या बद्दल संसदेमध्ये बोलू दिलं जात नाहीये किंवा पैशाचा वापर हा वारे माप केला जातोय याच्याबद्दल शरद पवारांनी चिंता व्यक्त केली आहे. आता sharad pawar चिंता व्यक्त करतायत ही सुद्धा एक बातमी आहे. कारण मला सांगा की जर शरद पवारांनी अशा पैशांच्या वापराबद्दलची चिंता व्यक्त केली आहे, तर मग त्यांच्या उमेदवारांना मिळालेला विजय हा खरंच सत्याच्या मार्गाने मिळालाय का, या प्रश्नाचाही शोध आपल्याला किंवा या प्रश्नाच्या उत्तराचा शोधही आपल्याला घ्यावा लागेल. पण हे खरं आहे की इतका प्रचंड मोठ्या प्रमाणात पैशांचा वापर या निवडणुकीत झाला की महाराष्ट्राच्या स्थापनेपासून आजपर्यंतची ही उमेदवारांसाठीची सर्वात खर्चिक निवडणूक ठरलेली आहे. प्रत्येक मतासाठी गावागावात जाऊन दिले गेलेले पैसे आणि त्यासाठीची लावलेली यंत्रणा, उमेदवारांनी जो काही पैशांचा मळा फुलवला होता संपूर्ण राज्यभरात, अगदी चांद्यापासून बांद्यापर्यंत, त्या दबक्या आवाजात असं बोललं जात आहे, दोन हजार रुपयांपासून बारा हजार रुपयांपर्यंतचा भाव हा प्रत्येक मताला दिला गेला. मित्रहो, जर अशा पद्धतीत लोकशाहीची थट्टा मांडली जात असेल तर वयाच्या पंच्याण्णव्या वर्षी जर baba adhav हे पुण्यामध्ये आत्मक्लेश आंदोलनासाठी बसलेले आहेत आणि आज त्यांच्या आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. या आंदोलनाकडे जर समजा सरकारने लक्ष दिलं नाही तर सामूहिक सत्याग्रहाचं आंदोलन म्हणून सामूहिक उपोषणाला देखील आढाव सुरुवात करणार आहेत. आता उद्धव ठाकरे, sharad pawar ही नेते मंडळी त्यांना जाऊन भेटतायत, रोहित पवार त्यांना भेटले, पण त्याच वेळेला baba adhav यांनी जे आंदोलन छेडलेलं आहे त्या आंदोलनाच्या साठी स्वतः सरकार नेमकं काय करणार आहे किंवा सरकार या अशा आंदोलनां आंदोलकांचं किंवा या आंदोलनाचं समाधान करू शकणार आहे का, किंवा त्यांच्या ज्या आक्षेप नोंदवलेल्या ज्या गोष्टी आहेत याचं कारण काय, तर याचं कारण शेवटच्या एका तासात लाखो मतांची झालेली नोंदणी आणि त्यातून उद्भवलेले प्रश्न. बरं, ज्या गावामध्ये सोळाशे मतं आहेत त्या गावामध्ये एकवीसशे मतं पडल्याचा प्रकारही समोर आणलेला आहे काही उमेदवारांनी आणि तो देखील मांडलेला आहे. त्यामुळे हे जे संपूर्ण आंदोलन आहे याच्याकडे विरोधकांची शाळा किंवा विरोधकांनी केलेल्या कुटाळक्या असं म्हणण्याचं काही कारण नाही. baba adhav हे समाजातलं एक नामवंत व्यक्तिमत्व तर आहेच, पण त्याचबरोबरीने समाजातल्या एका खूप मोठ्या वर्गाचा वर्गाला त्यांच्याबद्दल आदर आहे. त्यांनी वेळोवेळी केलेली आंदोलनं, त्यांनी वेळोवेळी केलेले सत्याग्रह, त्यांनी उपस्थित केलेले प्रश्न, या सगळ्याचा जर आपण विचार केला तर ते काही बोगस नाव नाहीये. baba adhav यांच्या व्यक्तिमत्वाने उपस्थित किंवा या व्यक्तीने उपस्थित केलेल्या प्रश्नांची उत्तरं ही सरकारला द्यावीच लागणार आहेत आणि त्यामुळे भाजपची आता दुहेरी गोची झाली आहे. एक तर या आंदोलनाचा किंवा या सगळ्या नाराजीचा नेमका कसा सामना करायचा, कारण आतापर्यंत जर आपण पाहिलं तर भाजपने पहिल्यांदा एकशे पंचवीस जागा जिंकल्या होत्या दोन हजार चौदाला, त्यानंतर एकशे पाच जागा जिंकल्या होत्या आणि आता एकशे बत्तीस अधिक पाच अशा एकशे सदतीस जागा जिंकलेल्या आहेत. म्हणजे ही जी काही चढती भाजणी आहे भाजपच्या यशाची, ही फक्त भाजप काम करतंय म्हणून आहे की पैशाचा वापर करतंय, ईव्हीएम चुकीच्या पद्धतीत वापरलं जातंय, आता काही मंडळींचं म्हणणं असं आहे की बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या, पण या सगळ्याच्या बाबतीत आता सरकारला सर्वसामान्यांचं किंवा ज्या मंडळींनी याबद्दल आक्षेप घेतलाय त्यांचं समाधान करणं ही लोकशाहीची गरज आहे. अर्थात भाजपसारखा पक्ष जर लोकशाही मानत असेल तर मात्र त्याला या समस्येकडे बघावं लागेल, अन्यथा सर्वत्र आनंदच दिसेल. मित्रहो, आपल्याला काय वाटतं, वयाच्या पंच्याण्णव्या वर्षी baba adhav यांच्यासारख्या ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्यांनी उपोषणाला बसून ईव्हीएमच्या घोटाळ्याकडे जे लक्ष वेधलेलं आहे, ईव्हीएमचा घोटाळा आहे हे आपल्याला पटतंय का? शेवटच्या अवघ्या काही तासात लाखो मतं म्हणजे साठ लाख मतं ही अतिरिक्त पडली गेली आहेत किंवा अधिकची पडली गेली आहेत, वेळेच्या समीकरणात आणि गणितात न बसणारी पडली गेली आहेत, असा जो आरोप विरोधकांनी केलाय म्हणा किंवा काही उमेदवारांनी केलेला आहे तो आपल्याला पटतोय का? ईव्हीएमचा घोटाळा हा येणाऱ्या काळामध्ये जर दूर झाला नाही तर भारतीय लोकशाहीची थट्टा मांडली जाईल असं आपल्याला वाटतंय का? आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. व्यक्त आपण व्यक्त झालेल्या मतांवर आपण पुढचा व्हिडिओ घेऊन येणार आहोत. baba adhav यांचं जे उपोषण आहे या उपोषणाबद्दलच्या वेळोवेळी घटणाऱ्या घट वेळोवेळी घडणाऱ्या घटना आणि त्यातले ताजे तपशील आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. आपण सतत टाईम महाराष्ट्राच्या संपर्कात राहा, सतत आमच्याशी कनेक्ट राहा. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असेल आणि यातले मुद्दे, यातला मथितार्थ हा आपल्याला जर रुचला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.